महाराष्ट्रातल्या अगदी ग्रामीण भागातलं एखादं जिल्ह्याचं ठिकाण असू दे किंवा मुंबई पुण्यासारखी शहरं असू देत, इथं एखाद्या माणसाचा ब्रँड तुम्हाला हमखास दिसतो. आता हा व्हिडिओ तुम्ही ज्या माध्यमावर पाहताय त्याच यूट्यूब माध्यमातून सुरू झालेला हा ब्रँड आहे. उत्तर भारतात सुरू झालेला हा ब्रँड महाराष्ट्रासह देशामध्ये एवढा वाढेल असा कोणी विचारही केला नसेल. कल्पना करा, तुम्ही एखाद्या छोट्या गावात राहताय, तुमच्याकडे मोठी स्वप्न आहेत, पण शिक्षणाची साधनं नाही आहेत, ना चांगले शिक्षक आहेत, ना क्लासेस आहेत आणि फी तर इतकी आहे की स्वप्न पाहणं सुद्धा कठीण आहे. पण एक व्यक्ती तुमच्यासाठी पुढे येते, तुम्हाला मोफत शिकवते आणि तुमचं भविष्य घडवते. अशीच एक व्यक्ती आहे PhysicsWallahचे संस्थापक Alakh Pandey. या व्हिडिओमध्ये आपण PhysicsWallahच्या येणाऱ्या I P O बद्दल तर बोलणारच आहोत, परंतु त्यांचा भन्नाट प्रवास देखील थोडक्यात जाणून घेणार आहोत. बिझनेस कसे यशस्वी होतात त्याच्या अनेक स्टोरीज Paisapani चॅनलवर आहेत, परंतु अजूनही पन्नास टक्के लोकांनी सबस्क्राईब केलेले नाही. ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांना त्या स्टोरीज कधीच पाहायला मिळणार नाहीत, त्यामुळे लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. ही कहाणी आहे एका शिक्षकाची, ज्यानं मोठ्या ग्लॅमरस कंपन्यांचा मार्ग न स्वीकारता शिक्षणाला खरी दिशा दिली. Alakh पांडेंनी दोन हजार सोळामध्ये यूट्यूबवरनं शिकवायला सुरुवात केली. त्यांनी नीट आणि जे डबल ईसाठी मोफत व्हिडिओ अपलोड केले आणि विद्यार्थ्यांनी त्यांना आपलं गुरु मानलं. पण ते थांबले नाहीत. दोन हजार वीसमध्ये त्यांनी प्रतीक माहेश्वरी यांच्यासोबत PhysicsWallah हा प्लॅटफॉर्म सुरू केला आणि हे एक ॲप न राहता लाखो विद्यार्थ्यांसाठी ते आशेचं केंद्र बनलं. सामान्यांसाठी काम करणाऱ्या माणसाची मेहनत किती मोठी क्रांती घडवू शकते याचं ते एक उदाहरण झालं. फिजिक्सवालाने अवघ्या काही वर्षांमध्ये प्रचंड यश मिळवलं. आज त्यांचं नेटवर्क भारताच्या अठ्ठ्याण्णव टक्के पिनकोड्सपर्यंत पोहोचलेलं आहे. ऑनलाईन शिक्षणाबरोबरच त्यांनी एकशे पाच शहरांमध्ये ऑफलाईन आणि हायब्रिड सेंटर सुरू केले. त्यांचं मिशन आहे कमी खर्चामध्ये दर्जेदार शिक्षण द्यायचं. कंपनी पंचावन्न लाखांहून अधिक पेड विद्यार्थ्यांशी कनेक्टेड आहे. फिजिक्सवालाच्या ऑफलाईन आणि ऑनलाईन ऑपरेशनसाठी मोठमोठ्या टीम्स कार्यरत आहेत. तुम्ही कधी फिजिक्सवालाचा कोर्स वापरला असेल तर एक सेकंद थांबून कमेंटमध्ये येस असं लगेच लिहा. आज एज्युकेशन टेक्नॉलॉजीमध्ये अनअकॅडमी, वेदांतूसारख्या मोठ्या कंपन्या आहेत, बायजूजसारखी कंपनी आहे. यातल्या काही फेल झाल्यात. बायजूज आपल्याकडे लेटेस्ट उदाहरण आहे. मात्र फिजिक्सवालाकडे असं वेगळं काय आहे? वेगळं असं आहे की इथे प्रॉफिटपेक्षा शिक्षणाला महत्त्व दिलं जातं. त्यांचं मॉडेल स्वस्त आहे, प्रभावी आहे. जिथं इतर कंपन्या हजारो लाखो रुपये फीज घेतात, तिथे PhysicsWallah कमीत कमी फी आकारून हे उत्तम शिक्षण देते. अनेक वेगवेगळ्या परीक्षांसाठी तयारी, skilling courses, study abroad programs यामुळे ही कंपनी विद्यार्थ्यांची पहिली पसंती बनलेली आहे.
आता मोठी बातमी अशी आहे की PhysicsWallah स्वतःचा I P O घेऊन येते, म्हणजे ही कंपनी आता शेअर मार्केटमध्ये लिस्ट होणार आहे आणि तुम्ही आम्ही या कंपनीचे पार्टनर होऊ शकतो. हा I P O सेबीकडे confidential pre filing रूटने कंपनीने दाखल केला. याचा अर्थ कंपनी आपली आर्थिक माहिती शेवटपर्यंत गुप्त ठेवू शकते आणि मार्केटमध्ये कशी परिस्थिती आहे त्यानुसार आपला I P O launch करू शकते. रिपोर्ट्सनुसार हा I P O अंदाजे चार हजार सहाशे कोटींचा असेल. इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने हा I P O असणार आहे, तर त्याची आपण एक माहिती आता घेऊयात. फिजिक्सवालाची स्थापना दोन हजार वीसमध्ये Alakh Pandey आणि प्रतीक माहेश्वरी या दोघांनी केली. त्यांचं ध्येय होतं सगळ्यांसाठी परवडणारं शिक्षण द्यायचं. दोन हजार बावीसमध्ये कंपनी युनिकॉर्न बनली, म्हणजे त्यांचं व्हॅल्युएशन वन बिलियन डॉलरपेक्षा जास्त झालं. सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये कंपनीला हॉर्नबिल कॅपिटलच्या नेतृत्वात दोनशे दहा मिलियन डॉलर्सचं फंडिंग मिळालं आणि कंपनीचं व्हॅल्युएशन त्यावेळेस two point eight billion dollars एवढं होतं. आता I P ओमधनं कंपनी फाईव्ह बिलियन डॉलर्सचं टार्गेट ठेवते. ही वाढ जर पाहिली तर लक्षात येतं कंपनी किती मजबूत आहे. फायनान्शियल इयर दोन हजार तेवीसमध्ये त्यांचा रेव्हेन्यू दोनशे तेहतीस कोटींवरनं सातशे एकोणऐंशी कोटींवर गेला, म्हणजे जवळपास दोनशे चौतीस टक्क्याने वाढला. एफ वाय ट्वेंटी फोरमध्ये त्यांना अकराशे तीस कोटींचा तोटा झाला, पण रेव्हेन्यू मात्र एकोणीसशे चाळीस कोटींवर पोहोचला. हा तोटा का झाला तर कंपनीनं ऑफलाईन सेंटर्स टेक्नॉलॉजीमध्ये गुंतवणूक केली. F Y twenty twenty five हे सर्वाधिक प्रॉफिटेबल वर्ष असेल असं त्यांचा दावा आहे. त्यामुळं रिस्क घेणं हे तुमच्यासाठी योग्य आहे की नाही हे तुम्हाला ठरवायला लागेल. I P ओचे फायदे काय आहेत, रिस्क काय आहेत ते आता बघूया. या I P ओमधनं उभे राहणारे चार हजार सहाशे कोटी PhysicsWallah नवीन ऑफलाईन सेंटर्स ओपन करणं, टेक्नॉलॉजी अपग्रेड करणं आणि कंपनीचा एक्सपान्शन, विस्तार करण्यासाठी वापरेल असं त्यांचं म्हणणं आहे. पण या इंडस्ट्रीमध्ये रिस्कसुद्धा आहे. एडटेक सेक्टरमध्ये अनअकॅडमीसारखी स्पर्धा आहे. बायजूस देखील मोठा प्लेअर होते, ते सध्या मात्र मायनसमध्ये चाललेले आहेत. आणि आता ऑनलाईन शिक्षणाचे नियम जर बदलले तर कंपनीला आणखी अडचणी कदाचित येऊ शकतील. तरीही कंपनीचं स्वस्त मॉडेल आणि चार पॉईंट सहा कोटी यूट्यूब सबस्क्रायबर्स ही त्यांची ताकद आहे. Axis Capital, Kotak Mahindra Capital, Goldman Sachs आणि जे पी मॉर्गन सारख्या मोठ्या बँका या I P ओसाठी काम करतात. इक्विटी झेनच्या डेटानुसार प्री I P O मार्केटमध्ये शेअर्स अकराशे पंचवीस रुपयांवर ट्रेड करत आहेत. I P O नंतर भाव किती बदलणार हे मार्केटवर आणि कंपनीच्या कामगिरीवर अवलंबून असेल. आता या I P ओमुळे फिजिक्सवालाकडे जास्तीत जास्त भांडवल येऊ शकेल, म्हणजे नवीन कोर्सेस त्यांना लॉन्च करता येतील, चांगले शिक्षक नोकरीवर ठेवता येतील, अत्याधुनिक टेक्नॉलॉजी अजून त्यांना वापरता येईल, विद्यार्थ्यांना कमी खर्चामध्ये आणखी दर्जेदार शिक्षण मिळू शकेल. मात्र एक प्रश्न राहतो तो म्हणजे इन्व्हेस्टर्सने कंपनीवर दबाव वाढवला आणि फी वाढवण्याची जर मागणी केली तर कंपनी फी वाढवेल का? कंपनीने आपलं मिशन जर कायम ठेवलं तर विद्यार्थ्यांचा फायदा नक्कीच होईल. तुम्ही जर विद्यार्थी असाल तर फिजिक्सवालाकडनं अजून तुमच्या काय अपेक्षा आहेत हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
PhysicsWallah ही भारतातली पहिली एडटेक कंपनी असेल जी शेअर मार्केटमध्ये लिस्ट झालेली असेल, लिस्ट होईल. बायजूज आणि अनअकॅडमीला मागे टाकत ही कंपनी स्वस्त आणि दर्जेदार शिक्षणामध्ये आघाडीवर आहे. सहा कोटी यूट्यूब सबस्क्रायबर्स हे जर सगळं पाहिलं तर ही कंपनी किती मोठी आहे हे आपल्याला लक्षात येईल. हा I P O भारतीय शिक्षण क्षेत्रामध्ये एक नवीन पर्व सुरू करू शकेल. तुम्हाला काय वाटतं, ही कंपनी शिक्षणाची दिशा बदलू शकेल का? फिजिक्सवालाचा I P O हा फक्त एका स्टार्टअपचा प्रवास नाही, तर शिक्षण क्षेत्रातल्या क्रांतीची सुरुवात आहे. प्रवास जर धाडसी असेल तर यश मिळण्याची संधी वाढते. मात्र यासाठी माहितीचा चांगला सोर्स असणं तुम्हाला गरजेचं आहे आणि त्याचसाठी Paisa Pani तुमच्या सोबत आहे. या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.